तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग 22. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सदर कथेचे अधिकार लेखिका स्नेहलता गाडे यांच्याकडे राखीव आहे. तरीही कोणीही परवानगीशिवाय कथा चोरी करण्याचा प्रयत्न केल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. सदर कथा काल्पनिक असून फक्त मनोरंजन हेतूने लिहिली गेली आहे. तरी कोणत्याही घटना, स्थळ, व्यक्ती यांच्याशी संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग असेल. आपली शिवानी आणि रुहान ही जोडी आवडते ना तुम्हाला? मग चला भेटूया त्यांना. Unwanted Marriage भाग 22. देवा तुस्सी ग्रेट हो. आमच्या महामायेला जागेवर आणायला तुम्ही साक्षात जगदंबा पाठवली आहे. आता पुढची पारी पाहायला रंगत येणार हे खरं. आत्तापासून सुनबाईंच्या टीममध्ये गेलेलं बरं. उगाच पुढे जाऊन डोक्याला ताप नको. काका दोन्ही हात मागे बांधून गाणं गुणगुणत आपल्या रूमकडे निघाले. काकीचं वागणं कळत होतं, त्यामुळे आता या चालत्या फिरत्या फॅशन शोला शिवानीच ठीक करू शकेल अशी आशा मनात निर्माण झाली होती. हॅलो शिवा, आज दुपारीच मी निघणार आहे. सो माझं प्रायव्हेट जेट तयार ठेव. माझ्या आजच्या सगळ्या मीटिंगचे अपडेट मला लगेच मेल कर. कसाही आधीच फुकट वेळ वाया गेला आहे. आता अजून एक मिनिट पण मी इथे थांबणार नाही. रुहान फोनवर बोलत आपल्या शर्टच्या बाह्यांचे बटन लावतच खाली आला. त्याचं बोलणं ऐकून इरावती यांनी आपल्या सासूबाईंकडे पाहिलं. आता करता करविता त्याच तर होत्या. त्याने फोन ठेवून सरळ आईसाहेब यांच्या पाया पडायला झुकला. तशा आईसाहेब सरळ उठून उभ्या राहिल्या. कधीही मायेने हात फिरवून आशीर्वादाचे दोन बोल बोलल्याशिवाय त्या कधीच उठत नव्हत्या. आजची गोष्ट रुहानच्या मनाला लागली. आजी काय झालं? आता सगळं तर तुझ्या मनासारखं झालं आहे ना? मग आता अजून कसला रुसवा? उलट मीच रुसायला हवं होतं, ती तशी मॅनर्स नसलेली मुलगी माझ्या गळ्यात बांधली म्हणून. रुहान म्हणाला.
पत्नी आहे तुमची, बोलताना भान ठेवा. जाधवांच्या घरी लेकीसुनेचे कौतुक होतं. त्यांच्याबद्दल वाईट ना बोललं जात ना बोललेलं खपवून घेतलं जात. आपल्या आजीचा निर्णय पटला नसला तरी तुमच्या फायद्याचा आहे. आज घरात पूजा आहे आणि तुम्ही निघायच्या गोष्टी करता. लाड केला म्हणून आता डोक्यावर बसू नका. आणि नसेल ऐकायचं, समाजात आमची मान खाली झुकवायची असेल तर खुशाल जा, पण पुन्हा या म्हातारीचं तोंड पाहू नका. आजी मेली म्हणून समजा. आईसाहेब आज कधी नव्हे ते आपल्या लाडक्या नातवाशी कडक शब्दात बोलत होत्या. नजर फिरवून तडक त्या आपल्या खोलीत निघून गेल्या. घरात तर आधीच पूजेची तयारी सुरू होती. त्या जाताच रुहानने आपल्या हातातला फोन सरळ रागात खाली फेकला. बिचारा कालच नवीन आणला होता. आज पुन्हा एकदा त्याच्या रागात अजून एका मोबाईलचा बळी गेला होता. इरावती काही समजावणार त्याआधीच तो तडक वरती निघून गेला. माहीत होतं आजीचा शब्द मोडून त्याने कितीही प्रयत्न केला तरी नाही जाऊ शकणार. त्यांनी वरती पाहत मनातच हात जोडले. आज सत्यनारायणाची पूजा होती. लग्नाचा गोंधळ होता. लग्न कसं झालं याला महत्त्व नव्हतं, पण देवकार्य करणं महत्त्वाचं होतं. थाटात लग्न करायची तर त्यांना पण हौस होती, पण आपला मुलगा लग्न करून कोणी गोरी मेम घरात आणण्यापेक्षा साधी सरळ गुणी, आता ही किती साधी आहे हे पुढे कळेलच, अशी शिवानी घरात आलेली त्यांना चालणार होती. रुहान रागातच शिवानीच्या रूममध्ये आला. शिवानी नुकतीच बाथरूममधून बाहेर आली होती. इरावती जाताना सावकाश तयारी करून ये, सध्या घरात बरीच कामे आहे तर कोणाला वेळ मिळणार नाही तुझ्याकडे यायला. काही हवं असेल तर कॉल कर म्हणून लँडलाईनकडे इशारा करून खाली गेल्या होत्या. झोप अति अतिप्रिय असलेली आपली शिवानी आता कोणी येणार नाही म्हणून पुन्हा एक वामकुक्षी घ्यावी हा विचार करून आडवी पडली. आडवी पडली ते सरळ एक तासाने जागी झाली. पूजेची तयारी अजून काहीच नव्हती, पण साधी अंघोळ पण नव्हती झाली. घड्याळाचा काटा तर कुत्रं मागे लागल्यासारखा पुढे पळत होता. त्या काट्याकडे एक रागीट नजर टाकत आपली शिवानी सरळ बाथरूममध्ये शिरली. वाडा जुना असला तरी सगळ्या सुखसोयी होत्या. आता ते वेगवेगळे नळ पाहून पुन्हा गोंधळ उडाला होता.
गरम पाणी हवं तर गार पाणी अंगावर पडलं, गार हवं तर गरम पाणी आले. नळ बंद करायचा तर शॉवर चालू झाले. साबण लावायला घेतला तर डोळे बंद असताना अचानक शॉवर बंद झालं. कसंबसं तिने तो गोंधळ आटपला. आता सगळ्यात मोठा प्रश्न, कपडे. घरून काही आणलं नव्हतं आणि तिच्या त्या मॉन्स्टर नवऱ्याने काही तिच्यासाठी खरेदी केली नव्हती. आता जास्त वेळ बाथरूममध्ये तर थांबू शकत नव्हती, म्हणून आता बाहेर जाऊन आपल्या परमपूज्य आदरणीय सासूबाई यांची मदत घ्यावी म्हणून ती नुकतीच बाहेर आली होती तर हे वादळ येऊन धडकलं तिला. हे यू, सगळं सगळं तुझ्यामुळे. रागात आलेला रुहान बाथरूममधून फक्त टॉवेल गुंडाळून बाहेर आलेल्या शिवानीचा हात पकडून तिला बडबडत होता की नजर तिच्या त्या उघड्या मानेवर पडली. गोरीपान, चिंब भिजलेली ती मान पाहूनच त्याची बोलती बंद झाली. त्याच्या अशा अचानक येण्याने तीही गोंधळून गेली होती. दोन्ही हात क्रॉस करून छातीशी लावले. त्याचा हात आपोआप सैल पडला तशी ती पाठमोरी झाली. भीतीने काळीज धडधडू लागलं होतं. त्याची नजर मात्र आताही तिचं ते अप्रतिम सौंदर्य न्याहाळत होती. ओल्या केसातून गळणारं पाणी तिच्या मानेवरून ओघळून सरळ तिच्या पाठीवरून वाहत त्या टॉवेलमध्ये जणू गुडूप होत होतं. तिचे पाय थरथरत होते हे जाणवलं त्याला. त्याची नजर न पाहताही जाणवत होती तिला. तो आपल्याला पाहत आहे हे समजून अजूनच लाजून गेली. कसंतरी वाटलं तिला. तिथून ती पळून बाथरूम गाठणार की तेव्हाच त्याने आपला हात पुढे करून तिचा रस्ता अडवला. तिचा आता रागाने जीव वर खाली होऊ लागला. काही क्षण तिची रागीट नजर त्याच्यावर पडली. रुहान सध्या तिचं ते ओलं रूप आपल्या डोळ्यात साठवू पाहत होता. त्याची ती नजर पाहूनच तिला अजूनच त्याचा राग आला. पुन्हा त्याच्याकडं पाठ करून हात छातीशी घट्ट कवटाळून उभी राहिली. ती पाठमोरी झाली तेव्हाच त्याने तिच्या कमरेभोवती आपल्या हातांचा विळखा घालून अगदी तिला चिकटून उभा राहिला. त्याचे गरम श्वास तिच्या मानेवर जाणवत होते. पोपटासारखी बडबड करणारी ती आता मात्र स्तब्ध उभी होती. डोळे घट्ट मिटून हाताने टॉवेल गच्च पकडून त्याच्या जाण्याची वाट पाहत. राग आला होता पण बोलायला शब्द सुचत नव्हते. खूपच ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये अडकली होती सध्या.
रुहान तिची मनस्थिती आता चांगलीच ओळखून होता. त्याने मुद्दाम आपले ओठ तिच्या उघड्या मानेवर टेकवत हलकेच चावा घेतला. आता मात्र तिच्या तोंडून अस्पष्ट अशी वेदनेची कळ बाहेर पडली. हा पैसा, हे वैभव याचा आनंद घ्यायचा आहे ना तुला? यासाठी हे सगळं चालू आहे ना? पण हे सुख तुला इतक्या सहज पचवू देणार नाही मी. तुझा प्रत्येक दिवस मी अजूनच भयानक बनवेल. आजीला हाताशी घेऊन हा जो डाव खेळत आहेस ना, त्यात हार तुझीच आहे. रुहान जाधव इतक्या सहज तुझ्या जाळ्यात अडकणार नाही. शक्य तितकं माझ्यापासून लांब राहायचं, नाहीतर यूज अँड थ्रो he policy मला चांगलीच यूज करता येते. निघून जा तुझ्या घरी कायमची, की पुन्हा तुझं तोंड पण मला पाहावं लागणार नाही. रुहानने आताही अगदी तिच्या कानाजवळ जात हळू आवाजात तिला धमकी दिली. आजीचं वागणं हे फक्त शिवानीमुळे बदललं आहे हे आणि इतकंच डोक्यात होतं. शिवानीबद्दल राग अजूनच वाढला होता. मुलींच्या सौंदर्याच्या सागरात यथेच्छ ताव मारणारा तो तिच्या त्या निरागस सौंदर्यात तितक्यात हुरळून जाणार नव्हता. तिच्या कानाच्या पाकळीला आपल्या ओठात हलकेच दाबत तो रागात बोलून तिला धक्का मारून निघून पण गेला. त्याच्या अशा ढकलल्याने ती सरळ जाऊन पुढे बेडवर पडली. अगदी अपमान वाटला तिला. नको असताना कोणाच्या घरात राहणं नव्हतं आवडत तिला आणि आज ती तेच करत होती. आपल्या वडिलांची प्रकर्षाने आठवण आली तशीच बेडवर आडवी पडून ती आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून देत होती. त्याचा तो स्पर्श नकोसा वाटला. त्यात प्रेम नव्हतेच, फक्त तिरस्कारयुक्त वागणं होतं. ती रडतच होती की तिथला लँडलाईन वाजला तशी ती भानावर आली. इरावती यांनी तिच्यासाठी काही कपडे पाठवत आहे हे सांगितलं होतं. नवऱ्याला नाही पण सासूला काळजी आहे म्हणून तिला थोडं हायसं वाटलं. तिने पटकन जाऊन आधी दरवाजा लावला. मनातच रुहान नावाच्या प्राण्याला तिच्या मते शिव्या घातल्या. पंडितजी येऊन तयारी करत होते. आईसाहेब तिथेच बसून सगळं पाहत होत्या.
आजूबाजूचे काही जवळचे पाहुणे सकाळीच आले होते. नाही म्हणलं तरी काल रुहान आणि शिवानीची न्यूज प्रत्येक न्यूज चॅनलवर झळकली होती. चर्चा तर होणार होतीच. आईसाहेब बडी हस्ती असल्याने त्यांना कोणी जाब विचारेल इतकी हिंमत नव्हती कोणामध्ये. घरात महिला मंडळ पूजेच्या प्रसादाची तयारी करत होते. बाकी जेवण आचारी बाहेरच बनवत होता. पूजा घरात असली तरी महाप्रसादाला सगळा गाव आमंत्रित होता. बाहेर जेवणाची लगबग सुरू होती. काकी आपले ड्रायफ्रूट घेऊन खात किचनमध्ये ओट्यावर बसली होती. या लग्नात आणि या पूजेत तिला अजिबात इंटरेस्ट नव्हता. बाहेर आईसाहेब अजून काही सुनावतील म्हणून ती तिथेच किचनमध्ये घुटमळत होती. बाकी मुले मुंबईवरून निघाले होते. लगेच हातातलं काम सोडून येता येणार नाही म्हणून त्यांना पोहोचायला निदान दुपार होणार होती. रुहान मनात नसताना पांढरे धोतर, वरती लाल शर्ट, अंगावर पंचा घालून खाली आला. आईसाहेब त्याला पाहून गालात हसल्या. माहीत होतं नातू आपल्या शब्दाबाहेर नाही, पण आज कोणतीच रिस्क घेणार नव्हत्या त्या. रुहानने लगेच नजरेने मी कसा दिसतो हे विचारलं. आजी पण महाचमत्कारी होत्या. थोडं गोड बोललं की तो लगेच आपली मनमानी करेल म्हणून त्याची अधीरता पाहूनही त्यांनी नजर लगेच फिरवून घेतली. तसा रुहान पुन्हा हिरमुसला. आजी जीव होता त्याचा. आता तीच नाराज आहे तर मन अशांत झालं होतं. थोड्याच वेळात पूजेचा मुहूर्त जवळ आला तशी शिवानी खाली आली. तिच्या पायातल्या पैंजणांचा आवाज आला तसं सगळ्यांचं लक्ष आपोआप त्या दिशेने गेले. सगळ्यांना जाधवांच्या सुनेला पाहायची उत्सुकता लागली होती. लाल रंगाच्या नऊवारी साडीमध्ये अगदी दागदागिन्यांनी नटलेली ती हळुवार पाऊल टाकत खाली येत होती. गोऱ्या रंगावर लाल रंग खुलून दिसत होता. नव्या नवरीचं तेज खुलून दिसत होतं. स्त्री ड्रेसमध्ये दिसते त्यापेक्षा साडीत खूप आकर्षक आणि सुंदर दिसते नेहमीच. केसात माळलेला गजरा, डोळ्यात ओढलेली काजळाची रेघ, ओठांवर लावलेली हलकी लिपस्टिक तिचं सौंदर्य अजूनच वाढवत होती. रुहानची नजर आपोआप तिच्यावर गेली. तिचं ते रूप पाहून तोही हँग झाला होता. शॉर्ट ड्रेस घालून आपल्या देहाचं प्रदर्शन मांडणाऱ्या पोरी नेहमीच त्याच्या अवतीभोवती असायच्या. पण आज साडीतलं सौंदर्य पहिल्यांदा पाहत होता तर तोंड उघडं पडलं होतं.
त्याचं असं एकटक पाहणं शिवानीला विचित्र वाटलं. नजर लगेच खाली झुकली आणि तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर त्याची नजर पडली. ती आपलीच आहे, फक्त आपली, हेच जणू वाटलं त्याला आणि चेहऱ्यावर त्याच्याही नकळत गोड हसू उमटलं. आजी त्याची तंद्री भंग करत मुद्दाम जोरात खोकल्या. त्यांच्या खोकल्याचा आवाज आला तसं त्याने लगेच नजर फिरवली. वेगळीच चलबिचल सुरू होती त्याची. घरात मात्र जाधवांच्या सुनेचं गोड कौतुक सुरूच होतं. आता पूजा तरी निर्विघ्न पार पडू दे रे महाराजा. काय मंडळी, काय वाटतं, पूजेत तरी हे शांत बसतील ना? चला तर, काय वाटतं हे मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. आपली आवडती कथा ऐकण्यासाठी मला सबस्क्राईब करून कथेचे नोटिफिकेशन्स मिळवायला विसरू नका. चला पुन्हा लवकरच भेटू. राम राम मंडळी.